कदाचित ती करताना त्या मुलीला माहीतही नसावं की याचे परिणाम नेमके पुढे काय होणार आहेत. त्या मुलीनं ही पोस्ट रिपोस्ट केली आणि त्यानंतर लगेचच तिच्यावर कारवाई झाली, गुन्हा दाखल झाला. पुढे या मुलीला अटक करण्यात आली, पोलिसांनी तिची रवानगी तुरुंगामध्ये केली. आणि हे सगळं कमी म्हणून की काय, ती ज्या महाविद्यालयामध्ये शिकत होती, सिंहगड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट, त्या महाविद्यालयानं तिच्यावर कारवाई केली, तिला थेट बरखास्त केलं, रस्टिकेट केलं कॉलेजमधून, तिला परीक्षांना बसू दिलं नाही. मुलगी तुरुंगातच होती आणि त्यानंतर तिच्या वतीनं न्यायालयामध्ये तक्रार दाखल करण्यात आली, न्यायालयामध्ये दावा दाखल करण्यात आला. मागणी इतकीच होती की किमान तिला परीक्षेला बसू द्या. न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण आल्यानंतर मात्र न्यायालयानं पोलिसांचे पण, सरकारचे पण आणि महाविद्यालयाचे पण कान टोचले. न्यायालयाचा सवाल इतकाच होता की मुळात तुम्ही एखाद्या विद्यार्थिनीकडनं चुकीचं कृत्य घडलं असं जर म्हणत असाल तर विद्यार्थी हे कशासाठी असतात? त्यांच्या चुका सुधारण्यासाठी प्रयत्न करायचे असतात. आणि जर तुम्ही त्यांना चुका सुधारण्यासाठी प्रयत्न करणं किंवा संधी देणं हे टाळत असाल तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना आणखी कट्टरतावादी बनावं यासाठीचं वातावरण तयार करतात. याशिवाय न्यायालयानं महाविद्यालयाला आणखीनही काही सवाल उपस्थित केले. लगेचची कारवाई म्हणून या विद्यार्थिनीला लागलीच तुरुंगातनं सोडा आणि त्यानंतर तिला तिची परीक्षा देण्यासाठी जी काही कागदपत्रांची पूर्तता आहे ते करा असं न्यायालयानं सांगितले. मात्र या सगळ्यामुळे आता प्रश्न काय उपस्थित होतो? प्रश्न हा उपस्थित होतो की देशप्रेमाच्या नावाखाली किंवा आम्ही किती देशप्रेमी आहोत, आम्हाला देशाची किती काळजी आहे हे सांगण्यासाठी महाविद्यालयानं, पोलिसांनी जे काही करणं सुरू केलंय हा आता अतिरेक होतोय का? आणि हा अतिरेक हा सिलेक्टिव्ह आहे का, जाणीवपूर्वक केला जातोय का, असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित झालेत. आणि याच बाबतीत बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर आपल्या सोबत आहेत. वंजारी सर, पुन्हा एकदा स्वागत आपलं चर्चेमध्ये. नमस्कार वंजारी सर, बोला.
आंदोलन करून प्रश्न नाहीये मॅडम, हा देशाचा विषय, मी परत परत तेच सांगतोय.
नाही, इथे कसं झालंय, एकंदर प्रश्न कसा आहे,
हा देशाचा विषय नाहीये हे तुम्ही समजून घ्या.
हा व्यक्तीचा विषय नाहीये.
एकंदर प्रश्न आणि त्याचं स्वरूप आपण समजून घ्यायचं आहे.
व्यक्तीचा विषय असता तर एवढा मोठा टेलिव्हिजनवर आणि एवढी मोठी गोष्टही झाली नसती.
मध्ये बोलू नका हर्षवर्धन, जरा
आता त्यांना बोलू देत,
हा विषय
थांबा.
आता बाकीच्या गेस्टना बोलू देत.
व्यक्तीचा नाही, हा विषय देशाचाच आहे.
तुम्ही बराच वेळ बोललात, बाकीच्या गेस्टना बोलू देत.
हर्षवर्धन जरा थांबा. मी तुमच्या तरुण वयाचा सन्मान करतो. हायकोर्टाने फार सुंदर वाक्य त्यांच्या निकालामध्ये वापरलेलं आहे की जे विद्यार्थी आहे आणि जे तरुण आहे त्यांना संविधानाने भारताच्या बोलण्याची मुभा दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांना तरुणांना जर तुम्ही बोलू दिलं नाही तर उद्या या देशामध्ये मूक गुंग समाजाचं रूप होईल. त्याबद्दल हायकोर्ट स्वतः म्हणालं की चिंता व्यक्त केलेली आहे. प्रश्न या ठिकाणी मूळ असा आहे की सामाजिक असो, धार्मिक असो, कुठल्या संघटनेने निषेध व्यक्त केला, त्यांनी मोर्चा काढला, त्यावरून ऍक्शन झाली, केस रजिस्टर झाली. आता हेही घटनेप्रमाणे संविधानाप्रमाणे बरोबर आहे, केस रजिस्टर झाली. पण नंतरचा जो विद्यापीठाने दाखवलेला एक प्रकारचा शहाणपणा म्हणता येईल त्याशिवाय पोलीस यंत्रणेने जे रिमांड अप्लिकेशन लिहिलेलं आहे ते कुठल्या पॅनलिस्टने, मला वाटतं कुलकर्णीने वाचलं असावं. ते रिमांड अप्लिकेशन लिहिताना जेलच्या ऑथॉरिटीने जे काही निर्बंध लावले आणि ते निर्बंध लावताना हायकोर्टाच्याही ऑर्डरला न जुमानता 6:30 नंतर आम्ही सोडणार नाही अशी भूमिका घेताना निश्चितपणे हे प्रकरण जेव्हा तुम्ही निर्दोष डोळ्यांनी पाहता तेव्हा दिसतं की आमच्या संविधानिक यंत्रणा ह्या या बाबतीत अतिरेक करत्या झालेल्या आहेत.
ओके.
देशप्रेम, राष्ट्रप्रेम त्याला मी नकारत नाही. देश आहे म्हणून प्रेम आहे, पण देश कोणाचा आहे? देशामध्ये काय झाडं झुडपं, डोंगर, दऱ्या, नद्या, समुद्र त्यांनी देश होतो का? देश इथल्या जनतेने होतो आणि जनतेमध्ये जर सर्व प्रकारचे लोक आहेत तर त्यांच्याबद्दलही एक प्रेम आणि आपुलकीची भावना असावी. हा खरा देशप्रेम या दोन शब्दी अर्थाचा अर्थ आपण लावला पाहिजे, त्याचा अनर्थ करता कामा नये. दुसरं महत्वाचं असं आहे की काश्मीर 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 बद्दल जे काही एक काश्मीर फाईल पासून म्हणा किंवा जे काही एक कॉन्शियस आम्ही निर्माण केलं, एक चेतना निर्माण केली की द्वेष द्वेष, तर काश्मीर बद्दलचा द्वेष, काश्मीरमध्ये राहणाऱ्या लोकांबद्दलचा द्वेष जेव्हा हायकोर्टाच्या निदर्शनास आला तेव्हा दस्तूर खुद्द हायकोर्टाने त्याची नोंद घ्यावी. हे खरं तर चिंताजनक आहे. आमच्या यंत्रणांचे डोळे उघडणारा हा निर्णय आहे आणि यंत्रणांनी इथून पुढे हे संविधानिक भारत जो प्रशासन आणि शासन चालतं ते संविधानाप्रमाणे चालतं याचा निकोप विचार केला पाहिजे. आता जर तुलनाच करायची झाली आणि तुलनाच जर तुम्ही म्हणत असाल तर ऑपरेशन सिंदूर मध्ये जे पहलगाम मध्ये झालं त्या ठिकाणी अशा किती संघटना सामाजिक धार्मिक जाऊन त्यांनी टाहो फोडला की ज्या आया बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं ते 4 अतिरेकी अजून पकडले गेलेले नाहीत. प्रदीप कुरुलकरांच्या मॅटरमध्ये देशद्रोहाचं कलम लावलं नाही. प्रदीप कुरुलकर तर सोडा, मनीष अगरवाल असो, तुमची ज्योती मल्होत्रा असो, त्यांनी तर अक्षरशः म्हणजे पाकिस्ताननी अणुबॉम्ब टाकला तर तेवढं गंभीर हानी झाली नसती, त्याहून जास्त मोठा बॉम्ब म्हणजे तुमचं ब्रह्मास्त्र ज्या ठिकाणी DRDO मध्ये तयार होतं त्याचा सगळा सिक्रेट फॉर्म्युला पाकिस्तानला कळवलेला आहे. तर देश प्रेम आणि देशद्रोह मला वाटतं या ठिकाणी तरुणांनी सुज्ञपणे त्यांचा फक्त विचार नाही तर विवेकाने ठरवलं पाहिजे. हे तुमचा विवेक जागृत करणारं हायकोर्टाचं डिसिजन आहे. हायकोर्टाने ओढलेले ताशेरे हे तुमचा विवेक जागृत करणारे आहे आणि म्हणून मी हायकोर्टाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
आपण वंजारी सर, या सगळ्या चर्चेमध्ये वंजारी सर ज्येष्ठ आहेत आणि त्यांचा अनुभव या सगळ्या क्षेत्रांमधला खूप मोठा आहे.
वैयक्तिक आयुष्याशी खेळत नाहीये मी.
आपण त्यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊयात. वंजारी सर, ही एक केस नाहीये की ज्याबद्दल आपण बोलावं, यासारख्या अनेक केसेस घडल्यात. अगदी काही दिवसांपूर्वी मुंबईतल्या एका कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी कुठले कपडे घालावे यावरून मोठी टीका झाली होती, यावरून कॉलेजनं नियम काढले होते आणि त्यानंतर कॉलेजला तो निर्णय मागे घ्यावा लागला होता. तर हे अतिरेक करण्याचा काय हे एकमेव प्रकरण नाहीये की ज्यामुळे आपण चर्चा करतोय. बऱ्याचशा केसेसमध्ये कॉलेजेस हे करतायत. आता कुठेतरी या कॉलेजेसना पण सांगायची वेळ आलेली आहे की थोडासा विवेक फक्त विद्यार्थ्यांनी नाही, तुम्हीही वापरा.
बरोबर आहे. आता खरं तर आज तुझ्या पॅनलवर डॉक्टर कविता, मी एकच माणूस यंत्रणेमधला आहे आणि सगळे ताशेरे हे हायकोर्टाने यंत्रणेवर ओढलेले आहे. हर्षवर्धन बाळा, तुला अजिबात दोष देण्याचा मुद्दा इथं नाहीये. कोणी तुला दोषी देत नाही किंवा तुला कोणी काही नावं ठेवत नाहीये. प्रश्न असा आहे की हा थोडासा आकलनाचा आणि विवेकपूर्ण आकलनाचा, तर्कशुद्ध विचार करण्याचा प्रश्न आहे. मी तुला सांगतो, तू 19 आर्टिकल जे सांगितलं हर्षवर्धन, माझी विनंती आहे तुला, युट्यूबला जर गेला तर Dhanraj Vanjariच्या नावाने 240 संविधानावरती सलग झालेले एपिसोड आहे. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या विद्यमाने तो उपक्रम मी राबवला आणि एकटाच मराठी अधिकारी तुला दिसेल पूर्ण इतिहासामध्ये की ज्यांनी संविधानाचा सलग पारायण 240 एपिसोड मध्ये केलेलं आहे. त्या 240 मध्ये 14व्या एपिसोड नंतरचे जे एपिसोड आहे ते सगळे या 19 आर्टिकल, त्याचे रिस्ट्रिक्शन्स आणि त्याच्या सगळ्या गोष्टींवर आहे. तू फार महत्वाचा मुद्दा आज या चर्चेत उपस्थित केला असं मी म्हणेल हर्षवर्धनला, की जरी 19व्या आर्टिकलमध्ये हर्षवर्धन म्हणतो त्याप्रमाणे आपल्याला मुभा दिलेली आहे, पण त्याला अपवाद आहे, त्याचे रिस्ट्रिक्शन्स आहे. तर रिस्ट्रिक्शनची दोन शब्द मी इथे उच्चारतो चॅनलवर डॉक्टर कवितेच्या परवानगीने, की राष्ट्रीय सुरक्षा आणि राष्ट्रीय एकात्मता हे दोन शब्द एवढे महत्वाचे आहे आणि या दोन शब्दांचं जे जबाबदारीचं ओझं आहे ते कुठल्याही संघटनेवर किंवा हर्षवर्धन तुझ्यावरती पण नाहीये. तू उगाच आपलं ओढून घेऊच नको अजिबात. तुम्ही केलं, तुमच्या संघटनेचे निर्देश होते त्याप्रमाणे केलं, ठीक आहे. ह्या दोन्ही शब्दांचा खरा जबाबदारीयुक्त बोजा जो आहे तो यंत्रणांवरती आहे.
यंत्रणेला हे डिसाईड करायचं आहे की हा खरंच राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे का, याच्याने राष्ट्राची एकात्मता, एका पोरीने एक पोस्ट केली आणि डिलीट केली त्याच्याने राष्ट्राची एकात्मता धोक्यात आली आहे का? यंत्रणा जेव्हा मी म्हणतो तेव्हा सर्वात प्रथम शिक्षण संस्था, त्यानंतर आमची पोलीस यंत्रणा, त्यानंतर जेल प्रशासन, ह्या सगळ्यांनी याचा साकल्याने विचार करायचा आहे. आणि आज हायकोर्ट, सन्माननीय हायकोर्ट जेव्हा म्हणतं की इथं इथे तुम्ही चुकलेला आहात, हायकोर्टाने कुठल्या हर्षवर्धनच्या संस्थेचे किंवा कुठल्या सामाजिक संस्थे ज्यांनी मोर्चा काढला त्यांचे कान नाही पिळले, हायकोर्टाने यंत्रणेचे कान पिळले, इथे तुम्ही लक्षात घ्या.
कान पिळे.
आणि हा एक फार गंभीर मुद्दा आहे कविता, की आता विचार करायला लावणारे आहे की ज्या पद्धतीने एखादी संस्था किंवा ज्या पद्धतीने एखादी सामाजिक यंत्रणा चाललेली आहे, आमच्या संस्था भारताचं संविधान सोडून त्याच पद्धतीने जाणार आहेत का आणि त्याच पद्धतीने विचार करणार आहे का?
जाणार.
यंत्रणेला खरं डोळ्यात अंजन घालणारा हा हायकोर्टाचा निकाल आहे. आणि एक पोलीस अधिकारी म्हणून <clears throat> मला हे चॅनलवर सांगताना वेदना होतात की पाकिस्तानची हत्यारं शोधून काढताना त्यांची हत्यारं जेव्हा भारतात आली 93च्या दंगलीनंतर संजय दत्तला अटक केलेला अधिकारी आज तुमच्या समोर या चॅनलवर बोलतोय की हे सगळं करताना मला सुद्धा गुप्तचर यंत्रणेमध्ये काय यातना सहन कराव्या लागल्यात आणि पाकिस्तानच्या जेल सकट हा सगळा परिक्रमा केल्यानंतर त्याला राष्ट्रप्रेम म्हणतात. पण मला आयुष्यात आज 71 वर्षाचं वय आहे, कधी वाटलं नाही की मी राष्ट्रप्रेम आणि देशभक्तीचा टेंबा मिरवावा. माझ्या तरुण मित्रांनो, तुम्ही राष्ट्रप्रेमी आहात त्याबद्दल निःसंशय कोणाच्या मनात संशय नाहीये, पण राष्ट्रप्रेम व्यक्त करण्याचे, राष्ट्रप्रेम समजून घेण्याचे कमीत कमी जे संविधानिक पायंडे आमच्या तर्कशुद्ध विवेकाने निर्धारित केलेले आहे त्याचा विचार तुम्ही करा, एवढीच विनंती आज.
एवढीच माफक अपेक्षा आपण सर करू शकतो आणि कळकळीची विनंती ही तुम्ही करताय. होप की ती तुमची विनंती आहे ती पोहोचेल.